गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
जर माझं असं म्हणणं आहे की बुवा, हे जे कर्मचारी आहे, जेव्हाही आंदोलन घेतलं जाईल ते ह्या कर्मचाऱ्यांना संरक्षण म्हणून 4 पोलीस देण्यात यावे. मुख्याधिकाऱ्याला नाही दिले तरी चालेल, कारण तो 4 भिंतीत बसतो, त्याला काही देणं घेणं नाही. तो भुसावळमध्ये कधी चक्कर मारत नाही.
सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
आपण 4-5 दिवसापूर्वी जे नगरपालिकेच्या परिसरामध्ये जे आंदोलन घेण्यात आलं पाण्याबद्दल आणि तिथे जे माजी नगरसेवक पिंटू ठाकूर त्यांच्या अध्यक्षखाली हे आंदोलन घेण्यात आलं. अशा वेळेस जर नगरपालिकेचे 4 कर्मचारी येऊन त्यांच्याशी बोलतात आहे आणि बोलत असताना जर मागून मनुष्य येऊन त्यांच्या अंगावर ते घाण पाणी टाकतो, हा प्रकार काही चांगला नाही. मलाही वाटतं की भुसावळकरांना चांगलं पाणी भेटायलाच पाहिजे, मी त्याच्यासाठी वाद करू शकतो, परंतु त्या कर्मचाऱ्याला अंगावर पाणी टाकण्याचं काय नियोजन आहे? अहो, सत्ता यांची, वरती यांची, राज्यात सत्ता यांची, आमदार यांचा, खासदार यांचा, आणि यांच्या मागे कोण आहे, कोणाचं षडयंत्र आहे हे पब्लिकला समजतो ना. जर माझं असं म्हणणं आहे की बुवा, हे जे कर्मचारी आहे, जेव्हाही आंदोलन घेतलं जाईल ते ह्या कर्मचाऱ्यांना संरक्षण म्हणून 4 पोलीस देण्यात यावे. मुख्याधिकाऱ्याला नाही दिले तरी चालेल, कारण तो 4 भिंतीत बसतो, त्याला काही देणं घेणं नाही. तो भुसावळमध्ये कधी चक्कर मारत नाही. कचरा मेलमेल पडलेला आहे, पण त्याला त्याचे काही वेडवाकडं वाटत नाही. हे पाण्याबद्दलचा जो विषय आहे, अधिकाऱ्यांवर पाणी फेकण्यात आलं त्या विषयी ह्या लोकांवर कारवाई करण्यात यावी. बघितले ना आम्ही 4-5 दिवस तुम्ही काय कारवाई करताय. आज जर या लोकांवर फेकलं, उद्या कोणीही यांना गोळी मारू शकतं. आपण बघितलं की अगोदरच भुसावळमध्ये गोळ्यांचे प्रकार जास्त चालू आहे. जो तो उठतो बंदूक घेतो, जो तो उठतो बंदूक उठतो. काल त्या कर्मचाऱ्यांनी काय करावं? त्यांनाही फॅमिली आहे, त्यांनाही घरदार आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की मुख्याधिकाऱ्याला नाही दिलं संरक्षण तरी चालेल, पण कर्मचाऱ्याला देण्यात यावं आणि जेव्हा येतील त्या 2-4 पोलीस त्यांना देण्यात यावे आणि त्याच्यामध्ये अंतर ठेवण्यात यावं. आपण बघितलं कोरोना काळामध्ये की पहिले नगरपालिकेला निवेदन देताना पोलीस स्टेशनला अगोदर एक कॉपी द्यावी लागत होती, त्याच्याशिवाय आपण निवेदन देऊ शकत नव्हतो. ती प्रोसिजर पुन्हा चालू करण्यात यावी, म्हणजे असे जे प्रकार आहे हे होणार नाही.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे.
नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.